नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. चला आज वाचूयात भाग सत्तावन्नवा. केव्हा तरी उत्तर रात्री डोळा लागला न लागला तोच चहूकडून उठा उठा, सैन्य सिद्ध करा, सैन्य सिद्ध करा म्हणून आरोळ्या उठू लागल्या. अश्वांच्या खिंकाळ्यांनी आणि हत्तींच्या चित्कारांनी शिबिर भरून गेलं. सूर्योदयाला अजून बराच अवधी असला तरी युद्धाचा अकरावा दिवस आताच उजाडला होता. सैनिकांमध्ये आज कधी नाही एवढा उत्साह जाणवत होता. हत्तीवरून लढण्यात कुशल असलेले अंग देशाचे योद्धे कर्ण राजाला लढाईत उतरताना पाहण्यासाठी कधीपासून तरी उत्सुक झाले होते. अंगराजाच्या मदतीसाठी त्यांचे बाहू जणू फुरफुरत होते. पितामह मनापासून लढले नाहीत हे तर आता सर्वांनाच माहीत आहे. लढेन पण शत्रूला ठार करणार नाही असं स्वतः सेनापतीनंच सांगून टाकल्यावर त्यांचं सैन्य तरी काय करणार? आचार्य द्रोणांचीही तीच कथा आहे. द्रुपद त्यांचा शत्रू असला तरी आतून ते पांडवांचे हितचिंतकच आहेत. इतके दिवस रणभूमीवर आहेत, परंतु एकही सांगावा असा पराक्रम त्यांच्या हातून घडलेला नाही. परंतु आता कर्ण लढाईत उतरणार आहे. आता त्यांचा विनाश निश्चित आहे. खरी लढाई सुरू होणार आहे ती आजच. आज युधिष्ठिराचा एखादा तरी भाऊ पडणार हे निश्चित, सैनिक एकमेकांना सांगत होते. सेनापती द्रोणाचार्यांनी सूर्योदयापूर्वीच वर्तुळ व्यूह सिद्ध केला. कर्ण राजाच्या गजकक्षांकित ध्वजयुक्त जैत्र रथ कुरूंच्या त्या विराट सेना सागरात उठून दिसत होता. विपुल शस्त्रांनी युक्त असलेल्या त्या व्याघ्र चर्मवेष्टित रथाला उत्तम असे चार शुभ्र अश्व जोडलेले होते. युवराज दुर्योधनाच्या हातून सेनापती पदाची सूत्रे स्वीकारून रथावर पाऊल ठेवताना आचार्य द्रोण म्हणाले, हे राजन, कुरुसेनेचं सेनापती पद प्रदान करून तू माझा मोठाच सन्मान केला आहेस. आज मी अत्यंत संतुष्ट आहे. त्या प्रित्यर्थ मी तुझ्यासाठी काय करू ते सांग. दुर्योधन जो दोन्ही हात जोडून नम्रपणे म्हणाला, आचार्य, कुरुराज्याचं रक्षण हाच या युद्धाचा मुख्य हेतू आहे. कोणाचा प्राण घेणं हा नव्हे. नीचपणाची परिसीमा गाठून त्यांनी पितामहांची हत्या केली म्हणून तुम्ही युधिष्ठिराची हत्या करावी असं मी मुळीच म्हणणार नाही. त्याला ठार करावं हा माझा उद्देश कधीच नव्हता आणि अजूनही नाही. भीमार्जुनासारखे भाऊ ज्याच्या पाठीशी आहेत त्या युधिष्ठिराला ठार करणं इतकं सोपं नाही हे मला कळत का नाही आचार्य?
शिवाय तो ठार झाला म्हणून हे भांडण संपलं असं होत नाही. तो गेला तरी त्याचे भाऊ आहेतच. आम्हाला ठार केल्याशिवाय ते गप्प कसे बसतील? तेव्हा त्याला ठार करून कार्यभाग साधत नाही आचार्य, उलट त्यामुळेच अनर्थ ओढवेल. एकदम आनंद विभोर होऊन द्रोणाचार्य म्हणाले, खरंच खरंच तू किती सुज्ञ आहेस. पण तू हा विचार आधीच का केला नाहीस? माझा प्रिय शिष्य युधिष्ठिर अजात शत्रू आहे. आज तुझ्याही मनात त्याच्याविषयी आत्मीयता निर्माण झाली हे मोठच सुचिन्ह आहे. त्याचं राज्य त्याला परत देऊन सुखानं कालक्रमणा करावी. <laughs> गैरसमज होतो आहे आचार्य. द्रोणाचार्यांना अडवत दुर्योधन म्हणाला, तुम्ही सेनापती असताना युधिष्ठिरावर विजय मिळवणं शक्य नाही, परंतु तो विजय मला नको आहे. अशा क्षणिक आणि अनिश्चित विजयावर माझा विश्वासही नाही, कारण युद्धातील जय पराजयाचं पारड केव्हा कोणत्या बाजूला झुकेल हे सांगता येत नाही. मला चिरकाल टिकणारा विजय हवा आहे आचार्य. आपला प्रिय शिष्य युधिष्ठिर मला जिवंत हवा आहे. तो त्याचं राज्य परत देण्यासाठी नव्हे तर पुन्हा एकदा द्यूताचा डाव मांडण्यासाठी. परंतु त्यासाठी त्याला बंदिवान करणं आवश्यक आहे. माझं भलं करायची तुमची एवढीच इच्छा असेल तर एकच करा, युधिष्ठिराला बंदिवान करून माझ्या पुढं हजर करा. मग पहा, या इथं इथंच द्यूताचा डाव मांडतो आणि त्याला असाच पुन्हा वनवासाला पाठवतो. त्याच्या चारही भावांसह त्याला पुन्हा एकदा वनवासात पाठवल्याशिवाय मी सुखानं राज्य करू शकणार नाही आचार्य. दुर्योधनाचा हेतू लक्षात येताच थोड्या वेळापूर्वी प्रसन्न झालेली आचार्यांची सावळी मुखमुद्रा काळवंडल्यासारखी झाली. बराच वेळ विचार करून कपाळावरच्या शुभ्र भिवया आक्रसत ते म्हणाले, ठीक आहे, जशी तुझी इच्छा. परंतु आता मी वृद्ध झालो आहे. युधिष्ठिराला बंदिवान करण्याचा प्रयत्न मी करीनच, परंतु अर्जुन त्याचं रक्षण करत नसेल तेव्हाच हे शक्य होईल हे लक्षात घे. तेव्हा अर्जुन त्याच्यापासून दूर कसा राहील हे तुला पाहिलं पाहिजे. का? सेनापती म्हणून ती तुमची जबाबदारी नाही का? माझी जबाबदारी काय आहे हे तू मला सांगू नकोस. आपले भेदक डोळे दुर्योधनावर रोखत द्रोणाचार्य म्हणाले, सेनापती म्हणून मी शत्रूशी लढत असताना राजा म्हणून तू काही जबाबदारी पार पाडणार आहेस की नाही? माझ्या निष्ठेविषयीच तुला शंका वाटत असेल तर क्षमा असावी आचार्य. गेल्या दहा दिवसात माझं अतोनात नुकसान झालं आहे. माझं लक्षावधी सैन्य मारलं गेलं आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे पितामहांच्या मनात त्यांच्याविषयी असलेलं प्रेम. तुम्ही अर्जुनावर अश्वत्थाम्या इतकंच प्रेम करता हे मी विसरू शकत नाही आचार्य. आणि तेच आज माझ्या काळजीचं खरं कारण आहे. आपल्या निष्ठेविषयी माझ्या मनात कुठलीच शंका नाही, पण भलत्या शंका मनातून काढून टाक आणि युद्धावर लक्ष केंद्रित कर. शिष्य हत्येचं पातक कपाळी नको असं मला वाटतं असलं तरी युधिष्ठिराला जिवंत पकडण्यात काहीच अनुचित नाही. शिवाय द्रुपदासारखा शत्रू जिवंत असताना आणि त्याचा तो पोरटा रणांगणावर द्रोणवधाच्या वल्गना करत हिंडत असताना मी स्वस्थ राहणं शक्य तरी आहे का? दुर्योधनाची समजूत घालून सेनापती द्रोणाचार्यांनी आक्रमणाचा आदेश दिला. तोच द्रोणाचार्यांनी रचलेल्या मंडळ व्यूहावर भीमानं धडक दिली. अकराव्या दिवशीच्या युद्धाला तोंड फुटलं. गांधार देशाचा राजा शकुनी सहदेवाशी झुंजू लागला. दुर्योधनाचा भाऊ महारथी विविंशती यानं भीमाला अंगावर घेतलं. त्याच वेळी वेगवेगळ्या ठिकाणी नकुल आणि शल्य, धृष्टकेतू आणि कृपाचार्य, सात्यकी आणि कृतवर्मा यांच्यात तुंबळ संकुल युद्ध सुरू झालं. अंगराज कर्णानं विराटाला आव्हान दिलं. कर्णाचा पराक्रम पाहून दुर्योधनाचा ऊर अभिमानानं भरून आला. पितामहांच्या मृत्यूनं खचलेल्या दुर्योधनाची आशा कर्णाच्या आगमनानं आज पालवली होती. तो नव्या जोमानं सैनिकांचा उत्साह वाढवू लागला. भराभर आज्ञा देऊ लागला. कर्ण रणभूमीवर आलेला पाहून सैन्यातही उत्साह संचारला. सर्वत्र भीषण रणकांदन सुरू झालं. द्रोणाचार्य युधिष्ठिराला मंडळ व्यूहात खेचू पाहत होते, परंतु गुप्तचरांनी दिलेल्या संदेशामुळे सावध झालेला युधिष्ठिर इतक्या सहजपणे त्यांच्या हातात सापडणार नव्हता. नकुलाला पराभूत केल्याशिवाय युधिष्ठिराजवळ पोचणं शक्य नव्हतं. नकुलाचं निवारण करून युधिष्ठिराजवळ जाऊ पाहणाऱ्या शल्याच्या रथाचा चुराडा झाला. नकुलाच्या बाणांनी घायाळ झालेल्या शल्याला जीवानिशी पळ काढावा लागला. तोवर पुढे आलेल्या अभिमन्यूनं असामान्य पराक्रम दाखवून इतर अनेक कौरव योद्ध्यांना पळवून लावलं.
कौरव योद्ध्यांची झालेली ती दुरावस्था पाहून शल्य पुन्हा रणांगणात परत आला. त्याला अडवण्यासाठी भीम पुढे होतो न होतो तोच द्रोणाचार्यांनी संधी घेतली. सिंधू देशातील वेगवान अश्व जोडलेला त्यांचा रथ युधिष्ठिराकडे सरकू लागला. युधिष्ठिराच्या रक्षणासाठी सिद्ध असलेले पांचाल योद्धे व्याघ्रदंत आणि सिंहसेन यांची मस्तक क्षणार्धात धडावेगळी झाली. परंतु द्रोणांच्या वैतास्तिक बाणांना गरुडाची पिसं लावलेल्या बस्तिक बाणांनी उत्तर मिळालं. पुढे येणारा द्रोणाचार्यांचा रथ युधिष्ठिरानं वाटेतच अडवला, परंतु त्या प्रयत्नात त्याचं धनुष्य तुटलं. असहाय्य झालेला युधिष्ठिर मदतीसाठी इकडे तिकडे पाहू लागला. तोच पांडवांचा सेनापती धृष्टद्युम्न द्रोणाचार्यांना अडवण्यासाठी पुढे झाला, परंतु त्याचा तो प्रयत्न अयशस्वी ठरला. धृष्टद्युम्नाचं निवारण करून द्रोणाचार्य युधिष्ठिराकडे सरकू लागले. पांडव सेनेत हाहाकार उडाला. युधिष्ठिर सापडला, बंदिवान झाला, बंदिवान झाला. सर्वत्र एकच हाकाटी सुरू झाली. आणखी काही वेळ हीच हाकाटी सुरू राहिली असती तर धीर खचलेली पांडव सेना दश दिशांना परागंदा झाली असती. परंतु परंतु ऐन वेळी आलेल्या अर्जुनानं द्रोणाचार्यांचा हेतू धुळीला मिळवला. युधिष्ठिराला बंदिवान करायला निघालेल्या द्रोणाचार्यांना माघार घ्यावी लागली. तोवर झालेल्या सूर्यास्तामुळे त्या दिवशीचं युद्ध तिथंच थांबलं. कुरुसैन्य पराभूत मनस्थितीत शिबिराकडे परतलं. खिळखिळा झालेला सेनापती द्रोणाचार्यांचा रथ सेने मागून रखडत खरडत चालू लागला. त्याला बंदिवान करणं तुम्हाला मुळीच अशक्य नव्हतं आचार्य. आपले मोठे मोठे डोळे गरागरा फिरवत दुर्योधन त्रागा करत होता. पितामहांचं तसं तर तुमचं हे असं, ऐन वेळी तुमचंही शिष्य प्रेम उफाळून आलं की काय? इतका इतका अगदी हाताशी आलेला शत्रू तुमच्या हातून सुटून जातो यावर माझा विश्वासच बसत नाही. एक गोष्ट पुरतेपणी लक्षात घे दुर्योधन. सेनापती द्रोणाचार्य आपल्या निश्चयी आवाजात बोलू लागले. अर्जुन जवळपास असताना युधिष्ठिर कधीही हाती लागणार नाही, तेव्हा तो युधिष्ठिरापासून दूर राहील असं युद्ध तंत्र अवलंबलं पाहिजे. असं झालं तरच मी युधिष्ठिराला बंदिवान करू शकेन.
मग ते युद्धतंत्र कोण अवलंबणार? सेनापती कोण आहे, मी की तुम्ही? ताड ताड बोलून द्रोणाचार्यांचा चांगला पान उतारा करावा असं दुर्योधनाला फार वाटलं, परंतु यावेळी त्यानं जिभेवर थोडं नियंत्रण ठेवलं. शेवटी सेनापती या नात्यानं त्यांचा थोडा तरी आदर राखावाच लागणार होता. त्रिगर्त देशाचा राजा सुशर्मा म्हणाला, अर्जुनाला युधिष्ठिरापासून दूर ठेवणं मुळीच कठीण नाही. जीवावर उदार होऊन लढणाऱ्या संशप्तकांची फौज मी उभी करतो. सकाळी युद्ध सुरू होताच माझे संशप्तक वीर अर्जुनाला आव्हान देतील. अर्जुनाला त्यांचं आव्हान स्वीकारावंच लागेल आणि अशा रीतीनं अर्जुनाला युधिष्ठिरापासून दूर नेणं सहज शक्य होईल. सुशर्म्यानं तत्काळ आपल्या सेनाधिकाऱ्यांना आज्ञा दिल्या. थोड्याच अवधीत शिबिरासमोर पेटलेल्या अग्नीच्या उजेडात लाल भडक रणवस्त्र परिधान केलेल्या संशप्तकांची पथकं उभी राहिली. ताज्या उष्ण रक्तात भिजवल्याप्रमाणे दिसणारी त्यांच्या अंगावरील रणवस्त्र लाल पिवळ्या ज्वाळांच्या उजेडात अधिकच भयावह वाटत होती. जिवंतपणीच आपला मृत्यू घोषित करून त्या सहस्त्रावधी सप्तक्षकांनी अग्नीच्या साक्षीनं शपथ ग्रहण केली. उद्याच्या युद्धात आम्ही अर्जुनाला ठार करू किंवा त्या प्रयत्नात आमच्या देहाचं विसर्जन करू. उद्या आम्ही अर्जुनाला ठार केलं नाही तर आम्हाला गुरुहत्येचं पातक लागो, गुरु माता गमनाचं पातक लागो, आश्रयाची याचना करणाऱ्या अतिथीपासून परावृत्त होण्याचं पातक लागो, असं म्हणत सुशर्म्यासह ते रणभूमीच्या दक्षिणेला निघून गेले. त्या रात्री त्याने तिथंच झोप घेतली. आता ते स्वतःला जीवनमृतच समजत होते. युद्धाचा बारावा दिवस उजाडला. सूर्योदयाची वाटच पाहत असलेले संशप्तकांचे समूह अर्जुनाला आव्हान द्यायला पुढे झाले. सुशर्म्यासह त्याचे सत्यरथ, सुरथ, सुधर्मा, सुबाहू, सत्यधर्मा, सत्यव्रत इत्यादी अनेक भाऊ अर्जुन वधाची प्रतिज्ञा करून लढायला सिद्ध झाले. मालव राजपुत्र विंद, अनुविंद यांच्यासह तुंडिकेर योद्ध्यांचे कित्येक समूह आपापल्या रथदलांसह त्यांच्या मदतीसाठी निघाले. अर्जुनाला त्यांचं आव्हान स्वीकारावंच लागलं. द्रुपदाचा भाऊ सत्यजित याच्यावर युधिष्ठिराच्या संरक्षणाची जबाबदारी सोपवून तो संशप्तकांशी लढू लागला. ठरल्याप्रमाणे सुशर्म्यानं आपली कामगिरी पार पाडताच आपल्या सेनेचा सुपर्ण व्यूह रचून सिद्धच असलेल्या द्रोणाचार्यांनी आडव्या आलेल्या धृष्टद्युम्नाची पर्वा न करता युधिष्ठिरावर चाल केली. महारथी कर्ण आणि दुर्योधन सुपर्ण व्यूहाच्या पार्श्वभागी राहून द्रोणाचार्यांना सहकार्य करू लागले.
पांचाल राजपुत्र वृक आणि युधिष्ठिराच्या संरक्षणाचा भार वाहणारा द्रुपदाचा भाऊ सत्यजित कित्येक योद्ध्यांसह ठार झाले. तोच विराटाचा भाऊ शतानिक द्रोणाचार्यांना अडवायला पुढे झाला, परंतु त्याचीही तीच गत झाली. पराक्रमी शतानिकाचं मस्तक काही क्षणातच धडावेगळं होऊन रणभूमीवर गडगडत गेलं आणि रक्तामासाच्या चिखलात नाहीसं झालं. द्रोणाचार्य कोणालाही आटपत नाहीत असं पाहून पांचालवीर युधामन्यू, शिखंडी, उत्तमौजा, युयुधान सात्यकी आणि राजा वसुधान यांनी द्रोणाचार्यांच्या मार्गात रथ आडवे घातले. झालेल्या युद्धात वसुधान, दृढसेन, क्षेमराज, क्षत्रदेव असे कित्येक वीर धाराशायी पडले व कित्येकांना विद्ध होऊन माघार घ्यावी लागली. धृष्टद्युम्नानं रचलेला व्यूह उद्ध्वस्त करत द्रोणाचार्य युधिष्ठिराकडे सरकू लागले. विखुरलेल्या पांडव सेनेनं पुन्हा एकदा द्रोणाचार्यांभोवती गोळाडा घातला. द्रोणाचार्यांची आक्रमक चाल पाहून युधिष्ठिराचा रथ हळूहळू मागे सरकू लागला. त्याचवेळी इकडे दुर्योधनाचा मित्र अंगराज कर्ण दुर्योधनाची पाठराखण करत होता. कालपासून तोही आणखी एक कामगिरी पार पाडतो आहे. शत्रूशी लढताना त्याचा एक डोळा दुर्योधनाच्या नागफळांकित ध्वजचिन्हावर खिळून आहे. युधिष्ठिराला बंदिवान करण्याच्या प्रयत्नात इकडे दुर्योधनच बंदिवान झाला तर सगळाच अनर्थ ओढवण्याची शक्यता आहे. म्हणून दुर्योधनाचं संरक्षण करणं तेवढंच गरजेचं आहे. कृष्णासारखा बुद्धिमान प्रतिस्पर्धी समोर असताना कुठलीही शक्यता गृहीत धरणे आवश्यक आहे. म्हणून ती जोखीम कर्णानं स्वतःहून आपल्या अंगावर घेतली होती. द्रोणाचार्यांचा पराक्रम पाहून दुर्योधन म्हणाला, अंगराज, आपल्या सेनापतींचा पराक्रम पाहिलास? त्यांच्या समोर पांडव सेनेची किती दुर्दशा झाली आहे ती पहा. आता आपला विजय दूर नाही. <laughs> कर्ण म्हणाला, हा तुझा गैरसमज आहे. ते पहा, युधिष्ठिराला पाठीशी घालून भीमासह राजा द्रुपद, विराट आणि धृष्टकेतू द्रोणाचार्यांवर एकवटून चालून येत आहेत. युधान सात्यकी, युधामन्यू शिखंडी आणि उत्तमौजा हे पुन्हा एकदा त्यांना जाऊन मिळाले आहेत. ते सर्वजण मिळून आचार्यांवर कोसळत असताना ते मात्र एकटे आहेत. त्यांच्या मदतीला गेलं पाहिजे युवराज. आपल्या सेनेला आक्रमणाची आज्ञा दे. दुर्योधन कर्णासह द्रोणाचार्यांच्या मदतीला धावला. प्रथम म्लेंछ राजा अंग यांच्या नेतृत्वाखाली आपलं प्रचंड हत्तीदळ आणि त्या सर्व हत्तीदळाला त्यांनी भीमावर पाठवलं. एका मागून एक अचूक असे भाले सोडून भीमा न पांडव सेनेवर चालून आलेली ती विराट गजसेना उधळवून लावली. तिचं नेतृत्व करणारा म्लेंछांचा राजा अंग आपल्या हत्तीसह ठार झाला.
गंडस्थळावर झालेल्या बाणांचा प्रहाराने मस्तक फिरलेले ते हत्ती मागे वळून आपलीच सेना पायाखाली तुडवत धावत सुटले. कौरव सेनेत मोठाच हाहाकार माजला. भीमानं कुरुसेनेची ती दुर्दशा केलेली पाहून आपला सुप्रसिद्ध सुप्रतीक या हत्तीवर आरूढ झालेला प्रागज्योतिषपूरचा राजा भगदत्त भीमावर चालून गेला. बसक्या नाकाचा आणि पिवळसर तांबूस वर्णाचा राजा भगदत्त त्याच्या हत्तीसारखाच महाबलवान आहे. तो आता वृद्धत्वाकडे झुकला असला तरी त्याचं शौर्य अजूनही तसंच टिकून आहे. डोळ्यावर येणारी भिवयांवरील कातडी नेहमीप्रमाणे त्यानं कापडी पट्टीनं बांधून घेतली आहे. हत्तीवरून लढाई करण्यात कुशल असलेला तो अद्वितीय योद्धा भगदत्त आपल्या सुप्रतीक या हत्तीवर आरूढ होऊन लढाईत उतरला की शत्रू सैन्याची धुळधाण व्हायला उशीर लागत नाही.